नमस्कार, आज आपण आलो आहोत कोर्ट नाका इथे. मराठी नवीन उद्योजक वैभव डबरे यांनी जय Maharashtra स्नॅक्स कॉर्नर सुरू केला आहे ठाण्यामध्ये. त्यांच्याकडे चांगले चविष्ट पदार्थ आहेत, मिसळ आहे, वडापाव, समोसा वगैरे वेगवेगळे स्नॅक्स आपल्याला इथे मिळतील. ठिकाण आहे ठाण्यामध्ये कोर्ट नाक्याजवळ आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याच्या एकदम समोर. तर प्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. मराठी उद्योजक हे घडत आहेत, मराठी माणूस व्यवसायात येत आहे. थोडं तुमच्या व्यवसायाबद्दल तुम्ही माहिती द्या. तू काय व्यवसाय आहे, कधीपासून सुरू केला?
आपले झाला एक महिना झाला आहे, तसं 10-15 वर्ष झालं आपलं चालू आहे. साखरभाऊ येत होतो. ते 12 वर्ष चालू केलं. इथे आपल्याला एक महिना पूर्ण झाला. चांगला रिस्पॉन्स आहे. कमी दरात आपली मिसळ पण आहे, चविष्ट आहे, मटकी मिसळ आहे.
मराठी एकीकरण समिती ठाणे शहरच्या वतीने आम्ही त्यांना आज भेट देण्यासाठी आलो होतो. तर असेच मराठी उद्योजक व्हावेत आणि मराठी माणसाने मराठी उद्योजकांना सहकार्य करावं. तर सर्वांनी नक्की भेट द्या आणि मराठी उद्योजक वाढवण्यासाठी आपल्याला स्वतःला पुढाकार घेण्याची आता गरज आहे. मराठी उद्योजक टिकला, मराठी अर्थकारण आपल्या हातात आलं तर ही भूमी आपली राहील. फक्त मराठी मराठी करून होणार नाही, अर्थकारण आपल्या हातात यायला हवं. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय मराठी.